तथागत चौक ते पोखरी रोडकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर पावसाचे व सांडपाणी आल्याने रहदारीलाच अडथळा निर्माण झाल्याचे समोर आणल्यानंतर जोगाईवाडी ग्रामपंचायत तसेच अंबेजोगाईचे तहसीलदार यांनी दुपारी घटनास्थळाला भेट दिली. C M J S Y विभागाच्या अधिकाऱ्यांना तहसीलदार यांनी तात्काळ यंत्रणा लावून रस्त्यावरील पाण्याला वाट मोकळी करून द्यावी असे निर्देश दि दिले. त्यानंतर संबंधित विभागाच्या अभियंत्यांनी जे सी बी आणून या पाण्याला वाट मोकळी करून देण्यासाठी चर खोदायला सुरुवात केली. त्यानंतर पावसाचे पाणी आमच्या घरात जाईल अशी भीती नागरिकातून व्यक्त करण्यात आली. यामुळे आज अर्धवट कम झा काम झाले असून राहिलेले काम उद्या पूर्ण होणार आहे.